नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मध्ये मी गावी गेलो होतो, तर मी एक भजे भजे खातो आमच्या गावी, तर तो व्हिडिओ टाकला होता. तर एक साहेबांची कमेंट आली की तुम्हाला आम्ही चांगलं फॉलो करतो, तर तुम्ही डायरेक्ट भजेच विकायला सुरुवात केली. तर मी त्यांना सांगू इच्छितो, ड्रायव्हर हा ना एक फूडी असतो आणि ड्रायव्हर ना खूप दिलदार माणूस आहे. ड्रायव्हर कधी खिशाचा ना विचार करत नाही. कुठलाही ड्रायव्हर घ्या, कधी तो खिशाचा विचार करत नाही. त्याला खाण्याची खूप सवय असते. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, ड्रायव्हर म्हणजे मी तो व्हिडिओ टाकतो ना, त्याचं स्पष्टीकरण सांगतो तुम्हाला. मी कुठल्याही ज्यावेळेला सुरुवात केली व्हिडिओ बनवायला ना, तर मी जिथे चहा पितो, जिथे नाश्ता करतो, जेवतो, तिकडचेच व्हिडिओ टाकले. तर माझं बोलण्याचं एक पद्धत मी तुला सांगतो. ड्रायव्हर ना खरं फूडी असतो का माहीत आहे का? ड्रायव्हर ज्या क्षेत्रात म्हणजे तिकडं नवीन ठिकाणी जातो, म्हणजे विचार कर, समजा तो कोकण साईडला गेला, तिकडच्या जेवणामध्ये तुम्हाला मांस मच्छी मिळेल आणि नारळाचं जास्त प्रमाण आहे तिकडे जेवणामध्ये. का तर कोकण आहे, समुद्राने लाभलेलं आहे त्याला कोकणपट्टी, तिथे नारळ जास्त असतात. सोलापूरला जावा, तिकडे तुम्हाला शेंगदाण्याची चटणी मिळणार, कळालं? तुम्ही पुण्यात जावा, पोह्याचे विविध प्रकार मिळतील. तुम्ही नाशिकला जावा, विविध प्रकारच्या तुम्हाला मिसळ मिळतील. जळगावला जावा, विविध प्रकारचे तुम्हाला तिथे वांग्याचं भरीत मिळतं. पुन्हा नागपूरला जावा, तिकडे तुम्हाला सावजी मसाल्याचं सगळ्या गोष्टी मिळतील मटणमध्ये. साताऱ्याकडे जावा, झणझणीत झन्नाट आमच्याकडे सातारा, नाका तोंडातून पाणी येईल असं कालवण बनवलं जातं. तेच तुम्ही पुढे कोल्हापूरला जावा, तिकडे तुम्हाला तांबडा पांढरा रस्सा मिळेल. गुजरातला जावा, तिकडे तुम्हाला थाळी मिळेल. राजस्थानला दालबाटी. कित्येक मी अर्धा भारत फिरलो, पण स्थानिक फूड जे असतं ना, मी तिथे ते पहिलं चाखलं. का तर ड्रायव्हरला ते नवीन आहे. ड्रायव्हर फूडी आहे. मी कायम सांगतो, कुठला ड्रायव्हरनी सांगावं की मी फूडी नाही. ड्रायव्हर कधी खिशाचा विचार करत नाही. दिलदार आहे ड्रायव्हर, दिलदार असतो. त्याच्याबरोबर दोन चार माणसं जरी असेल ना, तो कधी पाठी नाही हटणार, सगळ्यांचं बिल भरतो तो. ड्रायव्हरला कधी कमी समजू नका, बिंदास असतो ड्रायव्हर. आणि तोच एक प्रकार ना मी तो एक्सप्लोअर केला, म्हणजे समाजापर्यंत मी दाखवलं की ह्या गावामध्ये हे भजीच आहे. उद्या समजा एखादं मला फॉलो करणारा त्या साईडला पोचला आणि म्हणेल, अरे काकाने ह्या ठिकाणी भजी खाल्लं होतं, या ठिकाणी या हॉटेलमध्ये ना मी त्यांचं बघितलं होतं, इथं ते काका जेवले होते.
फॉलो करता तुम्ही माझा, खरंच मी तुमचा आभारी आहे. वाईट वाटून घेऊ नको मित्रा. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. चांगली कमेंट करा, वाईट कमेंट करा, मी त्याचा आभारी आहे. कमेंट केल्यामुळेच मला काही गोष्टी कळतील, मला अजून शिकण्याचा प्रयत्न. माणसाने कायम शिकण्याचा प्रयत्न करायचा. कधी म्हणायचं नाही की मी अजूनसुद्धा मी कधी गाडी चालवताना मी बोलतो, मी नौका आहे. कधीही शिकण्याचाच प्रयत्न करायचा, विद्यार्थी बनून राहायचं. आणि तो त्याचाच एक भाग होता मित्रा, की मी नवीन ठिकाणी गेलो, म्हणजे माझ्या गावी गेलो आणि ते भजी मला खूप वर्षांनी मला मिळाले. म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा मोह आवरला नाही आणि मी तो व्हिडिओ बनवला. जर तुला वाईट वाटलं असेल तर नक्की मी तुझी माफी मागतो, पण व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट जरूर करा. तुम्हाला काय वाटतं एवढ्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा.